शुभविवाह या मालिकेच्या 25 सप्टेंबरच्या जबरदस्त भागामध्ये आता सत्यामध्ये 25 लाखाचा हिशोब अभिजित, रागिणी या सगळ्यांकडून मागताना आपल्याला आकाश दिसणार आहे. या सगळ्यामध्ये आता मात्र भूमीने रचलेलं कारस्थान जबरदस्त. 25 सप्टेंबरच्या भागामध्ये आकाश इकडे सगळ्यांसाठी कांदे पोहे आणि चहा घेऊन येतो आणि आई बघ बरं हे कांदे पोहे खाऊन कसे झालेत ते, असं म्हणत तो आता रागिणीला कांदे पोहे देतो आणि रागिणी म्हणते खरंच आकाश खूपच छान कांदे पोहे तू केलेले आहेस. तोपर्यंत अथर्वला मानसी कांदे पोहे देत असते, पण अथर्व आणि मानसी या दोघांचं भांडण झाल्यामुळे अथर्व जरा तिला इग्नोर करत असतो. मानसी त्याला मनवण्याचा, पटवण्याचा किंवा त्याला हस्त करण्याचा प्रयत्न करत असते, पण मानसीच्या पण डोक्यामध्ये वेगळेच विचार चालू असतात. ती सुद्धा या सगळ्यामध्ये आता मात्र इकडे भूमीने सांगितलेल्या गोष्टीचाच विचार करत असते. तोपर्यंत आता मात्र मानसी अथर्वला पोहे वाढत असते. अथर्वचं लक्ष नसतं आणि मानसीच्या डोक्यामध्ये वेगळेच विचार चालू असतात. विचार करत असते ती की 25 लाख रुपयाचा फ्रॉड झालाय ऑफिसमध्ये, 25 लाख ताईने घरात पाहिलेले आहेत, मग हे 25 लाख लपवून तरी कुठे ठेवले? त्यावेळेला ती बॅग रिकामी होती तेव्हा त्यातले 25 लाख कुणी कसे कुठे ठेवले हाच विचार मानसी करत असते आणि ती आता अथर्वला पोहे वाढत असते. पोहे वाढता वाढता अथर्व हात ठेवतो की बास म्हणून, पण मानसीचं लक्ष नसतं, त्याच्या हातावरती पोहे वाढते आणि आता अथर्व चिडतो, काय चाललंय तुझं? यावरती मानसी म्हणते सॉरी सॉरी. आता मात्र आकाश म्हणतो अरे अथर्व काय चिडतोयस तिच्यावरती, म्हणजे बायकांचं मल्टीटास्कर असतात त्या, त्यांच्या डोक्यामध्ये एकाच वेळेला 100 विचार चालू असतात आणि त्यातले 99 विचार हे आपल्या नवऱ्याबद्दल चालू असतात. असं बायकांना चिडायचं नसतं, अरे बायकांवरती प्रेम करायचं असतं, कारण त्या फक्त सतत आणि सतत आपलाच विचार करत असतात रे. यावरती आजी म्हणते हो, जसं भूमी आणि आकाश एकमेकावरती प्रेम करतात ना तसं. असं म्हटल्यावरती आजी म्हणते हो तर. यावरती आता मात्र इकडे भूमी म्हणायला लागते पण प्रेम आणि विश्वास हे आंधळेपणाने ठेवून चालत नसतं, प्रेम आणि विश्वास हे डोळसपणाने करण्याच्या गोष्टी आहेत. यावरती रागिणी म्हणते हो, आकाश प्रत्येक प्रेम हे आंधळेपणानेच करतो ना. आकाश बाबा तुला जरा डोळेसपणाने उघडे डोळे ठेवून करायची सवय पाहिजे बरं का. यावरती आजी म्हणते बरं एक काम करूया का रागिणी, तू माझ्यासोबत जरा आता श्राद्धाचं सामान खरेदी करायला चल. यावरती आजीला आता रागिणी म्हणते आई मी कशाला ग, तू जा ना. यावरती आजी म्हणते नाही ग, मला हल्ली एकटीला काही जमत नाहीये, आता आकाश आणि अथर्व अभिजित सगळेजण जातील ऑफिसला आणि मग मी एकटी इकडे कुठे जाऊ खरेदीला, तर तू माझ्यासोबत चल आपण खरेदी करूया. रागिणी नको नको म्हणत असते, पण आजी तिला इतका फोर्स का करत असते हे आपल्याला सांगितलं तर फ्लॅशबॅकमध्ये जात, कारण आता भूमीने आजीला ज्यावेळेला आजी किचनमध्ये आलेली असते त्याच वेळेला आजीला सांगितलेलं असतं की रागिणी आत्याला म्हणजे खरं तर आकाशच्या आई बाबांचं श्राद्ध आहे, पण त्याला ना रागिणी आत्याला पण काहीतरी सरप्राईज द्यायचं आहे. तर मला असं वाटतंय की त्यांना सरप्राईज देण्यासाठी घरामध्ये त्या असणं म्हणजे त्या थांबल्या ना तर ते सरप्राईज सरप्राईज राहणार नाही. या कारणासाठी तुम्ही एक काम करा, रागिणी आत्यांना बाहेर घेऊन जा श्राद्धाचं सामान आणण्यासाठी ज्या वेळेला तुम्ही चाललात त्यावेळेला. यावरती आजी होकार देते आणि म्हणूनच भूमीचंच म्हणणं ऐकून आजीने आता रागिणीला आपल्यासोबत चलण्याचा आग्रह करत तिला घेऊन गेलेली असते. हे सगळं सगळं भूमीचं डोकं असतं आणि त्यामुळे रागिणी याच्यात अडकते आणि भूमीला आता घरामध्ये पूर्णपणे मोकळा वेळ मिळतो, जेणेकरून या सगळ्यामध्ये तिला आता सगळं घर व्यवस्थितपणे ढुंढाळून आता या सगळ्यामध्ये तिला 25 लाखाची बॅग शोधता येईल. हा सगळा डाव मात्र रागिणीला माहिती नसतो. रागिणी या सगळ्यामध्ये विचार करते की चला आईसोबत जायचं आहे तर मी जाते. मग आता आकाश सुद्धा बाहेर निघतो. अथर्वला तो म्हणतो चल आपण निघूया, पण निघताना अथर्व चिडलेलाच असतो आणि तो मानसीकडे पाहत सुद्धा नसतो. मानसीकडे न पाहताच तो निघतो. त्यावरती आकाश म्हणतो बाय भूमी आणि बाय मानसी आणि अथर्वकडून सुद्धा बाय बरं का तुला. आत्ता सध्या अथर्व तुझ्यावरती रागवला असला तरी त्याचं तुझ्यावरचं प्रेम काही कमी नाहीये बरं का, असं म्हणत दोघं जण निघून जातात. मग मात्र इकडे आता भूमी म्हणते मनू आता आपल्याला काम करायला पाहिजे, आपल्याला अख्खं घर ढुंढायला पाहिजे. यावरती मानसी म्हणते पण ताई अख्खं घर ढुंढाळायची गरजच काय, म्हणजे आपण जर का अभिजितची आणि आता रागिणी आत्याची खोली पाहिली तर. यावरती भूमी म्हणते याच्या मागे दोन कारणं आहेत. म्हणजे म्हणून तुला एक गोष्ट सांगू का, आपण या दोघांचीच खोली ढुंढाळली तर संशय येईल, आणि दुसरं म्हणजे मी काल ह्या दोघांचं बोलणं ऐकलंय पैशावरून, हे रागिणी आत्या आणि अभिजित या दोघांनाही माहिती आहे ना, मग ते दोघं जण पुन्हा आपल्याच खोलीमध्ये पैसे कसे ठेवतील, तर मला वाटते त्यांनी कुठेतरी दुसरीकडे पैसे लपवून ठेवले असतील, कदाचित आउट हाऊसमध्ये, कदाचित अजून कुठे दुसरीकडे. त्यामुळे आपण या सगळ्यामध्ये सगळी रिस्क न घेता हे काम करूया. मानसी म्हणते ठीक आहे ताई, तू जसं म्हणशील तसं आपण करूया, असं म्हणत मानसी आता भूमीच्या सोबत कामाला लागते. मग भूमी सगळ्या कामगारांना बोलवते. कामगारांना बोलवून आता ती सांगते आपल्याला या सगळ्यामध्ये छानपैकी आता सुंदरपैकी आपल्याला सफाई करायची आहे, कारण श्राद्ध आहे की नाही, त्यामुळे घर कसं अगदी छान असलं पाहिजे आणि याच कारणासाठी आपण आता सफाई करायला घेऊया. ही सफाई करताना एक काम करायचं की प्रत्येक कोपरा आणि कोपरा ढुंढाळला गेला पाहिजे. प्रत्येक कोपरा आणि कोपरा या सगळ्यामध्ये आता आपण व्यवस्थित साफसफाई करायला पाहिजे. असं म्हटल्यावर ते सगळेजण ही साफसफाई करण्यासाठी तयार होतात. तोपर्यंत पौर्णिमा हे ऐकते. पौर्णिमा ऐकते आणि ती विचार करते की हे सगळं ना हे काहीतरी गडबड आहे, म्हणजे इतकी सगळी साफसफाई ही करते आहे तर याच्यामध्ये काय गडबड आहे हे मला शोधून काढायलाच पाहिजे. आणि मग ती लगेचच रागिणीला फोन करायला निघते. तोपर्यंत भूमीने मात्र आता साफसफाई मोहीम ही हातात तर घेतलेली असतेच, पण या सगळ्यामध्ये आता मात्र मानसीला सांगितलेलं असतं की पौर्णिमावरती लक्ष ठेव, पौर्णिमावरती लक्ष ठेव. ज्याप्रमाणे पौर्णिमा इकडे वावर करतेय ना, मला असं वाटते तिला संशय यायला नको. असं म्हटल्यावर ती मानसी म्हणते तू काळजी करू नकोस, मी पौर्णिमाला या सगळ्यापासून कशी लांब ठेवते ना ते तू बघ. असं म्हटल्यावर ती मग मात्र आता इकडे भूमी मानसीला पौर्णिमाचं सगळं कारभार सोपवते आणि स्वतः आउट हाऊसवर जाते. तोपर्यंत पौर्णिमा विचार करते नाही नाही, या भूमीच्या डोक्यात नक्कीच काहीतरी आहे, इतकं कोण साफसफाई श्राद्धाची करतं, मला आईंना फोन करून कळवायला पाहिजे. जर का मी आईंना फोन करून कळवलं नाही तर मला खूप मोठ्या त्या अडचणीत टाकतील. म्हणून ती पुन्हा एकदा फोन करते. फोन करून ती सांगते मला तुम्हाला काहीतरी सांगायचं आहे, म्हणजे या सगळ्यामध्ये ही भूमी आहे ना, ही भूमी काहीतरी गडबड करते आहे, घरामध्ये तिने साफसफाईचं सगळं काढलेलं आहे. यावर ती रागिणी म्हणते मला वाटलंच होतं ती हे सगळं करणार, पण तू ते आउट हाऊसमध्ये पिशवी नेऊन ठेवलेली आहेस ना, तर एक काम कर, तू फक्त आणि फक्त आउट हाऊसमध्येच लक्ष घाल. तू आउट हाऊसमध्ये लक्ष घातलंस तर एक गोष्ट लक्षात येईल की आपले पैसे सेफ आहेत. असं म्हटल्यावर ती मग मात्र इकडे आता पौर्णिमा विचार करते काहीही झालं तरी मला फक्त आणि फक्त आउट हाऊसमध्येच लक्ष ठेवायला पाहिजे, कारण पैसे तिकडेच आहेत. असा विचार करत ती आता आउट हाऊसच्या दिशेने जाणार, पण तोपर्यंत भूमी आउट हाऊसपर्यंत पोहोचलेली असते. आउट हाऊसपर्यंत पोहोचून तिने चावीचा कब्जा घेतलेला असतो आणि आउट हाऊसच्या आतमध्ये एंट्री करते. आता पौर्णिमा सुद्धा आउट हाऊसमध्ये जायला निघते, तोपर्यंत मानसी तिला अडवते. खरं तर मानसीला या सगळ्यामध्ये पौर्णिमाला आउट हाऊसमध्ये जाऊ द्यायचं नसतं, म्हणून ती म्हणते चल तू साफसफाई करायला घे बरं. यावरती पौर्णिमा म्हणते नाही नाही, मी नाही या साफसफाई करणार. यावरती मानसी तिला दटावते आणि मानसी सांगते काहीही झालं तरी तुला साफसफाई करायलाच लागणार आहे, कारण ना या सगळ्यामध्ये आता तुला आजींनी पण हे सांगितले, ही झाडू घे आणि तिकडे जा. असं म्हणत मानसी पौर्णिमाला वरती पाठवते, जेणेकरून आउट हाऊसमध्ये तिने जायला नको. पौर्णिमा ऍक्टिंग तर करते वरती जाण्याची, पण मानसी बाजूला गेल्यावरती पौर्णिमा तडक खाली येते आणि मानसी तुला काय वाटलं मी मूर्ख आहे का, मी इतकी मूर्ख आहे का की तू मला या सगळ्यामध्ये वरती जाण्यापासून थांबवशील आणि मी थांबवेन? मी तुला चकमा देऊन आता कशी आउट हाऊसमध्ये जाते ते बघ. या सगळ्यामध्ये तुला आता मी असं धडा शिकवेन ना आणि आईंपर्यंत सगळं सत्य पोहोचवेन, तुला कळणार पण नाही. मग आता पौर्णिमा आउट हाऊसमध्ये येण्यासाठी निघते, पण तोपर्यंत खूप लेट झालेला असतो, कारण आउट हाऊसमध्ये ऑलरेडी भूमी पोहोचलेली असते. भूमीने पोहोचून सगळी साफसफाई करत असतानाच म्हणजे सगळी शोधाशोध करत असतानाच तिला ती बॅग सापडलेली असते आणि तोपर्यंत पौर्णिमा तिकडे येऊन पोहोचते. पौर्णिमा तिकडे येते आणि पाहते तर काय, भूमीने या सगळ्यामध्ये बॅग घेतलेली असते आणि त्यामुळे पौर्णिमाचा डाव पुन्हा एकदा पुन्हा एकदा फ्लॉप होतो. पौर्णिमा आता तोंडावरती पडते आणि आता भूमी ती बॅग घेऊन सगळ्यांच्या समोर येते. भूमीने आकाश, आजी आणि बाकी सगळ्यांना बोलवलेलं असतं आणि फायनली भूमीने या सगळ्यामध्ये सगळ्यांच्या समोर सत्य आणलेलं असतं. आता आजी आणि सगळेच जण तिकडे येतात आणि भूमी ती बॅग दाखवते. आकाश, ही बॅग न मी श्राद्धाची साफसफाई ज्या वेळेला करत होते त्यावेळेला ही बॅग मला आउट हाऊसमध्ये सापडली. आता आकाशला धक्का बसतो. आकाश म्हणतो, काय आहे भूमी, खरंच ही बॅग आउट हाऊसमध्ये होती आणि इतके 25 लाख याच्यामध्ये कुठून आले? आता मात्र इकडे रागिणी गडबडते. ह्या मूर्ख पौर्णिमाला एक काम सोपवलं होतं ते काम तिला करता आलं नाही असं म्हणत रागिणी स्वतःवरतीच रागराग करत असते. आता या सगळ्यामध्ये इकडे आता अभिजितकडे आकाश पाहतो आणि अभिजित, तुला माहिती आहे का या पैशाबद्दल? अभिजित म्हणतो, मला कसं माहिती असेल या पैशाबद्दल? यावरती भूमी म्हणते, आकाश तुम्हाला म्हटला होतास की ऑफिसमध्ये 25 लाखाचा फ्रॉड झालाय किंवा 25 लाखाचा ताळमेळ लागत नाहीये, तर हेच ते 25 लाख नसतील ना? यावरती रागिणी म्हणते, काय बोलतेस तू भूमी, हे ते 25 लाख कसे असतील? म्हणजे जर आपल्या ऑफिसमध्ये कोणी फ्रॉड केला असेल आणि बाहेरची व्यक्ती आपल्याच घरात पैसे आणून ठेवेल का? आकाश म्हणतो, हो भूमी, मला सुद्धा हे काही कळत नाहीये की हे 25 लाखाचं नक्की काय आहे ते, पण हे 25 लाख आपल्या घरामध्ये कोण आणून ठेवणार आहे? यावरती मग मात्र अथर्व म्हणतो, आकाश म्हणजे मागच्या वेळेला माहिती आहे ना, तुझ्या ऑफिसमध्ये कुणीतरी भिंतीमध्ये पैसे ठेवले होते आणि त्यानंतर तुला अडकवण्याचा प्रयत्न केला, तशाच प्रकारचा काही प्रयत्न नसेल ना? यावरती भूमी म्हणते, असू शकतो हा, म्हणजे कोणीतरी आकाश तुला अडकवण्यासाठी नक्कीच हे करू शकतो. यावरती आता आकाश म्हणतो, माझं तर डोकं काही चालतच नाहीये की हे काय चाललंय. आजी म्हणते, हो ना, आपल्यासोबत या सगळ्या गोष्टी का घडत आहेत? यावरती भूमी युक्ती काढते. भूमी म्हणते, मलाच कळत नाहीये की हे पैसे कुणी ठेवलेत, पण या सगळ्यामध्ये आपण एक गोष्ट करू शकतो का, पोलिसांना बोलवायचं का आपण? पोलिसांचं नाव काढल्यावरती आता मात्र रागिणी, अभिजित सगळ्यांची बोबडीच वळते. भूमी म्हणते, जर का आपल्याला हा प्रकार कळत नाहीये तर आपण पोलिसांना बोलवूया, या पैशाविषयी सांगूया, आम्हाला इथे इथे पैसे सापडले असं म्हणूया आणि पोलिसांना हे सगळं सत्य सांगूया. असं म्हटल्यावरती आता रागिणी गडबडते आणि पौर्णिमा सुद्धा गडबडते. पण पौर्णिमा आता मात्र या सगळ्यामध्ये एक विषय काढते की नको नको, आपण न जर का पोलिसांना बोलवलं तर खूप मोठा गोंधळ होईल. मागच्याच वेळेला इन्कम टॅक्सचं काय झालं होतं बघितलं ना आपण, आणि उगाचच पोलिसांचा जर का ससेमिरा मागे लागला तर आपल्याला खूप मोठे आता प्रॉब्लेम होऊ शकतो. यावरती आजी म्हणते, हो मला सुद्धा या सगळ्यामध्ये पटतंय पौर्णिमेचं म्हणणं, कारण ना जर आता इकडे हे आले ना तर मात्र पोलीस आले तर खूप मोठा गोंधळ होऊ शकतो, मला पण नाही वाटत की आपण पोलिसांना बोलवावं. यावरती भूमी म्हणते, आजी तुमचं म्हणणं बरोबर आहे, पण इतके पैसे आपल्याला सापडलेत, हे कुठचे आहेत, हे काय आहेत, हे सुद्धा कळणं गरजेचंच आहे ना. रागिणी म्हणते, पोलिसांना बोलवलं तर नको तो गोंधळ आपल्या पाठीशी लागेल आणि आपल्याला या सगळ्यामध्ये अडकवलं जाईल, त्यामुळे पोलीस वगैरे काही नको. रागिणी आपली बाजू सेफ करण्याचा प्रयत्न करत असते, पण भूमी यावेळेला रागिणीला काही सोडणार नसते. मग भूमी म्हणते, ठीक आहे, जर आपण पोलिसांना बोलवायचं नाहीये तर अजून एक माझ्याकडे युक्ती आहे. आजी म्हणते, काय आहे? यावरती भूमी सांगते, आपण एक काम करूया, हे पैसे आहेत ना, म्हणजे हे पैसे आपण दानधर्म करून टाकूया. कारण कसं आहे, आता आई आकाशच्या आई बाबांचं श्राद्ध आहे, तसंही आपण दानधर्म करणारच ना, मग हे पैसे आपल्याकडे ठेवून आपण काय करणार आहोत? हे पैसे दानधर्म जर का आपण केले तर चांगलंच आहे ना. यावरती आजी म्हणते, हो भूमी, ही दुसरी आयडिया मला खूप आवडली हा तुझी. म्हणजे आपण हे पैसे आपल्याकडे ठेवून काय करायचे आहेत, कुठून आलेत ते माहिती नाही आहेत, कसे आलेत ते माहिती नाही आहेत, हे माहिती नसताना जर आपण हे आपल्याकडे ठेवले किंवा पोलिसांना बोलावलं तर खूप मोठा प्रॉब्लेम होऊ शकतो, म्हणून आपण हे पैसे दानधर्म करू. आता दानधर्म करू म्हटल्यावरती रागिणी, अभिजित, पौर्णिमा सगळ्यांच्या पायाखालची जमीन हादरते. दानधर्म करायचा म्हणजे या सगळ्यामध्ये आता मात्र पैसे गमवायचे आणि आपलेच पैसे आपणच दानधर्म करून या सगळ्यामध्ये आता वाट लावायची असं त्यांना समजतं आणि दोघंही जण हादरतात. आकाश म्हणतो, ठीक आहे भूमी, तुझी ही आयडिया मला आवडली, आपण दानधर्म करूया. यावरती आता मात्र आकाश म्हणतो, आपण एक काम करूया, दानधर्म करायच्या आधीच हे पैसे आईकडे देऊया, आई हे पैसे जपून ठेवेल. आता भूमीला हे नको असतं, कारण तिला माहिती असतं जर रागिणीकडे हे पैसे दिले तर रागिणी या सगळ्यामध्ये दानधर्म तर बाजूला, पण हे पैसे कसे लुबाडता येईल याचा विचार करेल, पण ती उघड उघड नकार देऊ शकत नसते. त्यामुळे आत्ता भूमी काहीच बोलत नाही आणि आकाश म्हणतो, तू एक काम कर, हे पैसे आईच्या हातामध्ये दे, आई हे पैसे सुखरूप ठेवेल. त्यावेळेला भूमी होकार देते आणि ते पैसे रागिणीकडे देते, पण रागिणीकडून हे पैसे कसे काढून घ्यायचे हे भूमीला अचूक माहिती असतं. त्यामुळे भूमी आता ते पैसे रागिणीकडे देते आणि रागिणीकडे पैसे देऊन रात्रीच्या वेळेला खूप मोठा ड्रामा करते. रागिणी आपल्या रूममध्ये असते आणि रागिणी ते पैसे घेऊन झोपी गेलेली असतानाच भूमीचाच माणूस तिकडे येतो सुटाबुटामध्ये आणि आता पैशाची बॅग ओढायचा प्रयत्न करतो. रागिणी चोर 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 म्हणत आता खाली येते, तोपर्यंत अख्खं घर तिकडे जमा झालेलं असतं. घर जमा झाल्यावर ती रागिणी सांगते, माझ्या रूममध्ये कोणीतरी आलं होतं, चोर आलं होतं माझी बॅग घेण्यासाठी पैशाची. यावरती भूमी म्हणते, आकाश मी तुला तेच सांगत होते की आत्यांच्या हातामध्ये इतकी कॅश ठेवायला देणं हे खूप रिस्की आहे, या सगळ्यामध्ये आत्यांच्या जीवाला धोका होऊ शकतो ना, त्यामुळे आपण एक काम करूया, ही आत्यांच्याकडे कॅश ठेवणं योग्य नाही. आकाश म्हणतो, मला तुझं भूमी म्हणणं पटलेलं आहे, आईच्याकडे ही कॅश असणं अजिबात आवश्यक नाही आहे. तू एक काम कर बरं, या सगळ्यामध्ये ही कॅश तू तुझ्याकडे ठेव. असं म्हटल्यावरती मग मात्र लगेचच रागिणीला या सगळ्यामध्ये काहीही झालं तरीसुद्धा ती कॅश भूमीच्या हातात देणं भाग पडतं. भूमीने पुन्हा एकदा जिंकलेलं असतं. रागिणीच्या नाकावरती टिचून ते पैसे आपल्या हातात मिळवले असतात. भूमीने पैसे मिळवल्यावरती ती रागिणीकडे एकटक पाहत बसते. रागिणीचा चेहरा पूर्णपणे पडलेला असतो. भूमी पुन्हा एकदा विजयी झालेली असते.